खूपच म्हणजे सुरुवातीला ध्यानाला जी सुरुवात केली तेव्हा सोलला जे फिडिंग मिळालं त्याने मी खूप आनंदी, खूप म्हणजे तो ते तेव्हाचा अनुभव आठवला आता तरी त्या आनंदाची एक लिमिट लिमिट नव्हतं, असा आनंद तेव्हा मला मिळाला होता सुरुवातीच्या अगदी ह्याच्यामध्ये. नंतर हळूहळू जसे जसे अनुभव येत गेले, दाजींवरची श्रद्धा दृढ होत गेली आणि प्रत्येक भंडारा मी अटेंड करू लागले आणि त्याच्यात डुंबणं हे प्रत्येक ह्याला अजून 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 एक एक पायरी पुढे घेऊन चाललं आहे. हार्टफुलनेसमध्ये एकदा आपण सरेंडर केलं की तो पार्ट म्हणजे कसं आपण चाललोय पुढे हे दाजी घेऊन जात आहेत आणि आपण फक्त चालायचं आहे त्यांच्या मागे किंवा त्यांच्याबरोबर. आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही राहत. भाव त्या आपल्या ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यातून म्हणजे जे काही समज येते ते फक्त आपल्याला हृदयाचं ऐकायचं आहे, आपलं काम एवढंच, बाकी ते त्याच्याप्रमाणे करत करत जायचं आहे. जेव्हा फर्स्ट टाईम आले तेव्हा तर कान्हा म्हणजे बेसिक लेवलला होतं, आजूबाजूची डेव्हलपमेंट झाडं फार होती पण कमी प्रमाणात होती आणि आताचं कान्हा ॲब्सोल्युटली ग्रीन आहे आणि पाय टाकल्यानंतर तो वेगळेपणा फील होतो, जाणवतो.